Shirur शहरामध्ये नगर परिषदचं मतदान होत असताना निवडणुकीचा टाईम संपल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही भेट देण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी माजी आमदार ज्यांचं खरं तर आता त्यांना पराभव समोर दिसत आहे, स्वतःचा पराभव 75,000 मतांनी त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांची मानसिकता अजून त्या ठिकाणी जागेवर आलेली नाही, त्यांचं मानसिक संतुलन ढळलेलं आहे. त्यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि आम्ही त्या ठिकाणी खरं तर मतदान संपल्यानंतर भेट देण्यासाठी गेलो असता त्यांनी ती स्टंटबाजी करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आता निवडणूक प्रक्रियेमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही, त्या ठिकाणी पराभव समोर दिसत आहे. त्याच्यामुळे काहीतरी स्टंटबाजी करण्यासाठी ते असे काहीतरी प्रकारचे उद्योग करून खरं तर त्यांनी आता राजकारणापासून अलिप्त होऊन खरं तर निवृत्ती घेतली पाहिजे आणि असा कुठलाही प्रकार त्या ठिकाणी घडलेला नाही. आणि तसं संबंधित त्यांची काही तक्रार जर असेल तर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे ती आपली तक्रार त्या ठिकाणी करावी.